म्हणलं तुमचं?
माणिक राऊत.
माणिक ना?
आ
मा- पूर्ण नाव दादा?
माणिक रघुनाथ राऊत.
माणिक रघुनाथ राऊत. कुठून बोलताय तुम्ही?
आम्ही वडसा.
हम्म?
वडसा,
वडसा कुठं आलंय?
गडचिरोली जिल्हा.
गडचिरोली जिल्हा.
हो
गडचिरोली जिल्ह्यामधून बोलताय का तुम्ही?
हो. आता माझी मुलगी भरती आहे का नाही दवाखान्यामध्ये, पैशाचे काम होता म्हणून केलो होतो.
हम्म. काय केलं होतं?
त्याला त्यानं म्हणला दोन मिनिटामध्ये पैसे जमा, दोन मिनिटामध्ये पैसे जमा होतात म्हणला, तर पैसे पाठवा म्हणला, तर पाठवून द्यायले पैसे.
आ?
तर अजून पैसे पाठवा म्हणतायत ते.
कसं झालं तुमच्यासोबत फसवणूक?
हां,
फसवणूक कसं झाली ते मला सांगा.
असं मग पहिला मी फोन लावलो त्याले.
तुम्ही कुठं पाहिलं होतं पहिला त्यांना?
हां,
अहो पहिले कुठं पाहिलं होतं त्यांना?
कोठच ना पाहिलं, फेसबुकवरून, फेसबुकवरून नाही का?
कुठं? सोशल मीडियावर, फेसबुकवर पाहिलं ना?
हो
हां, म्हणजे तुम्हाला पैसे डबल करून देतो म्हणून सांगितलं का त्याने?
हो.
बर. काय करता काम तुम्ही?
मी आपलं मिस्त्री काम करतो.
इस्त्री.
हो, दोनशे रुपये रोज, दोनशे रुपये रोजी,
बर. हां,
दोनशे रुपये रोजी.
दोनशे रुपये रोजी मिस्त्रीचं काम करताय.
हो
बर. असे धंदे कशाला करायचे येड्यासारखं? ते फालतूगिरी फेसबुकवर ते सगळं सोशल मीडियावर सगळं फेक असते. म्हणजे तुम्ही फेसबुकवर दुसरं पाहत होतो आणि त्यामध्ये ते दिसला.
हो. तर पैशाची जरूरत होती का नाही म्हणून मी ॲड करून टाकलो.
हम्म हम्म.
मी म्हणलं त्यानं म्हणलं पाच मिनिटामध्ये पैसा तुम्हाला टाकतो.
बर.
तर आता फोन पे फोनपेवर टाकलो तर अजून पैसे द्या म्हणतायत, अजून पैसे मागत आहेत ते, ते अजून पैसा मागत आहेत मला.
हम्म हम्म. बर. आणखीन पैसे काय म्हणते तर?
फोन लावते ते का अजून पैसे जमा करा म्हणून, तर पैसे जमा होतात म्हणतात.
हम्म हम्म. नाही, ते फ्रॉड असतात, तुम्हाला येड्यात काढायला त्याने.
हो का सर? पैसे वापस मागून द्या ना सर. इकडे घरचे बहुत चिल्लावून राहिले,
हां.
घरचे बहुत चिल्लावून राहिले. म्हणजे का दवाखान्याचं काम आहे ना सर. हॅलो,
हॅलो, हां बोला.
तुमचा नंबर मी कुठून ना कुठून नाही घेतला सर. तुम्ही फोन नव्हतं उचलत मगांपासून सर. हॅलो,
तुम्हाला कळायला पाहिजे पहिल्या अगोदर, लोक खूप येड्यात काढतात.
आता काम आहे सर, मी आता गलतीनं टाकून दिलो, पैशाची जरूरत होती म्हणून.
लई हरामखोर लोक आहेत ते, सोशल मीडियात काढतात फक्त.
ठीक आहे सर.
टोटल पैसे किती पाठवले त्यांना?
हां,
टोटल किती पैसे पाठवले त्यांना?
एक हजार रुपये. आणखी एक आणखी एक हजार रुपये म्हणतायत.
एक हजार रुपये का? हम्म?
आणखी एक हजार रुपये ते म्हणतायत.
एक रुपये पण पाठवू नका, तुम्हाला येड्यात काढत असेल ते.
हो.
हम्म. खूप हरामखोर लोक आहेत ते, असं येड्यात बोलून येड्यात काढतात.
सर, त्यांचा नंबर देऊ का सर? पैसे परत पाठवायला सांगा ना सर.
तुम्हाला काय नाव सांगितलं त्यांनी?
हां, नाव नाही सांगितलं, मुंबईवरून बोलतो म्हणून सांगितलं.
मुंबईमध्ये नसतात ते, दुसऱ्या राज्यामधून लोक येड्यात येड्यात काढत असतात ते.
हो.
हम्म.
घरी बहुत चिल्लावून राहिले सर. आता इकडं पैशाचं काम आहे का नाही दवाखान्याचा, म्हणून बहुत चिल्लावून राहिले आता.
त्याला कळायला पाहिजे ना. एक तर
मुल मुलगी भर मुलगी भरती आहे का नाही दवाखान्यात?
कुठे?
दवाखान्यात मुलगी भरती आहे.
दवाखान्यात ऍडमिट आहे
हो.
मुलगी?
हो, छोटीशी, सहा महिन्याची.
मग हे मग असे धंदे कशाला करायचे दादा?
सर, पैशाची जरूरत होती म्हणून सर.
तुम्हाला तुम्हाला वाटते का लोक कसं येड्यात काढून पैसे पाठवतात, तुम्हाला माहिती आहे का त्या? हम्म?
हो सर.
खूप लोक हरामखोर आहेत ते, येड्यात काढतात, गोड गोड बोलतात, हुसकावून घेतात. पण तुम्ही तुम्हाला येड्यात काढले, पैसे पाठवले तुम्ही त्यांना.
हो सर.
बघा आता आता काय म्हणतात त्यांनी, आणखीन पैसे मागतात, बरोबर?
आणखी पैसे मागत आहेत सर.
एक रुपये पण पाठवू नका, येड्यात काढतात असं.
हो सर, माझे पैसे वापस मागून द्या ना सर.
हम्म?
पैसे वापस मागून द्या ना.
हो, मी प्रयत्न करतो, फोन लावतो त्यांना, बघू. पण असं नाही करायचं ना, चुकीचं आहे ना. हम्म? असं येड्यासारखे धंदे नाही करायचे असे फालतूगिरी.
मुलगी ॲडमिट मुलगी ॲडमिट आहे का नाही सर? कप झाला आहे का नाही तिथे?
हां,
कप झाला आहे का नाही मुलीला नाही का ॲडमिट आहे.
किती वर्षाची मुलगी आहे?
सहा महिन्याची.
सहा महिन्याची मुलगी आहे.
हो.
असं कशाला धंदे करायचे बाबा? हम्म?
दोन दिवस दोन दिवस झाले ॲडमिट आहे.
असे धंदे कोणी करा म्हणले तुम्हाला?
सर, आता मी म्हणलं होते तर मला पैशाची गरज आहे, ते करून पाहू म्हणलो.
काय तर डबल होईल वाटलं का?
हां.
डबल ते टिबल झाला याच्यामध्ये,
हां.
डबल जागी टिबल झाला म्हणलो. <laughs>
<laughs> हो सर.
असं करायचं आहे ना. हम्म? तुम्ही फेसबुकवर ॲड पाहिलं बरोबर?
हो.
फेसबुकवर सगळे फेक असतात, सगळे फेक काय पण बनत असतात, लक्षात ठेवा तुमच्या. कधी पण असे काय पण येड्यात बोलतात, येड्यात बोलून काय पण येड्यात करतात.
त्यांचा नंबर देऊ का सर तुम्हाला?
एक मिनिट हां. त्यांचं नाव काय सांगितलं तुम्हाला त्यांनी?
नाव नाही सांगितलं सर. मम्मी काय
नाव काय सांगितलं त्यांनी?
कोणा माझ्या का?
गाडी पाळायची कोणा
हॅलो.
कोणाला बस.
हॅलो.
हॅलो.
हम्म.
त्यांचं नाव नाही सांगितलं, त्याचा नंबर आहे सर.
नाव का सांगितलं तुमचं तुम्ही?
माझा का?
अहो त्यांचं नाव विचारून घ्यायचं ना तुम्ही. हां,
नाव नाही सांगितलं.
मग तुमची चुकी आहे ना याच्यामध्ये.
तो तो धमकी देत होता सर मला,
काय धमकी देतो?
तुझ्या गावात येऊन मारीन तुले एक घंट्यामध्ये असा तसा.
मग आता काय करणं, मग तुला मारतो तुझ्या गावात येऊन त्याला. हां,
हां.
अहो तुमच्या गावात येऊन मारतो मग तो, काय खरं नाही तुमचं मग आता. हां, तुम्ही कुठले, तो कुठला, कशाला घाबरायचं एवढं?
मी त्याला
हां,
मी त्याला उलट पालट बोललो का नाही, तो मला का म्हणे तुझ्या एका घंट्यामध्ये तुझ्या गावात येऊन तुझी लाश पाडतो म्हणून.
ते कुठला, तुम्ही कुठलं,
हम्म.
विचार करायचा ना. सांगा नंबर मग त्यांचा.
हो हो.
मी पण त्याला येड्यात काढतो पहिले किंवा मला मला पैसे डबल करून पाहिजे म्हणून.
हो हो हो.
हां, सांगा नंबर.
एक एक एक्याऐंशी
हां, eight eight one
चौतीस eight one three four
three four
zero nine
zero nine
seven zero
seven zero
eight four.
eight four. कधी कधी पैसे पाठवला तुम्ही? हे बघा फेक नंबर आहे.
आजच सकाळी पाठवलं.
थांबा, किती पाठवलं?
एक हजार रुपये.
तीस हजार म्हणलो की तुम्ही.
एक हजार.
एक हजार का? बरं, मला
तर त्यांना म्हणलं तीस हजार रुपये देतो म्हणून.
बर उचलत नाही फोन माझा ट्रू कॉलर नाव बघून त्यांना.
आपण ज्या व्यक्तीस कॉल
तुम्ही हात मजूर काम करताय, बघून विचार करायचं. हां
घरी चिल्लावत आहे सर आता.
हां,
घरी बहुत चिल्लावत आहे सर आता घरचे लोक.
म्हणजे एक हजार रुपये लोकांना दुसऱ्यासाठी काय नाही, पण तुम्ही जे काम करता तुमच्यासाठी खूप मोठं आहे ना ते. हं? एक हजार रुपयाची किंमत तुम्हाला आपल्याला माहिती आहे, पण दुसऱ्या लोकांना काय माहित नसतं, बरोबर?
हो.
बघू थांबा, आणखी एकदा ट्राय करतो.
आपण ज्या व्यक्तीस कॉल करीत आहात ती व्यक्ती उत्तर देत नाही. कृपया थोड्या वेळानंतर पुन्हा प्रयत्न करा. आप जिस व्यक्ति को कॉल कर रही है।
नाही उठा रहा फोन हो भाईंच्या चला.
हां.
आपण ज्या व्यक्ती.
त्याला कळाला मी फोन करतोय म्हणून. लय हरामखोर लोक आहेत ते, जाणून फोन उचलला त्याला.
हो सर. कसं करतो सर?
आता काय करायचं तुझं ते, तो हरामखोर पैसे पाठवत पण नसतात, लक्षात ठेवा. याच्या पुढे विचार करून चालायचं, लक्षात ठेवा.
हो सर.
कळालं का? हे खूप हरामखोर लोक असतात तसे, असे भ्रममध्ये जायचं नाही.
हो.
पैसे कोणी डबल करून देत नसतात,
ठीक आहे.
कळतं का तुम्हाला?
हो सर.
असे डबल करून पैसे कोणी देत नसतात.
ठीक आहे.
येड्यात काढले तुम्हाला त्याने.
हो सर.
असे कुठे भ्रमामध्ये पडून पैसे पाठवायचे नसते कोणाला.
नाही सर.
किती पाठवलं तुम्ही? एक हजार पाठवलं का?
हो सर. घरी बहुत चिल्लावत आहे सर, मी बहुत लढत आहोत, काय करू? मुलगी तिकडे ॲडमिट आहे.
ठीक आहे, ह्याच्या पुढे पाठवू नका त्यांना. अशा फ्रॉड गोष्टीपासून लांबच राहा, ठीक आहे?
हो सर.
ओके.